नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 1 एप्रिल 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे वळूया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर भारतातील पहिले स्वदेशी MRI machine कोणत्या शहरामध्ये स्थापित केले जाईल? तर नवी दिल्ली या. यानंतर नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार 2024 मध्ये जागतिक चहा उद्योगामध्ये भारत जगातील सर्वात मोठा चहा निर्यात करणारा कितवा देश बनला आहे? तर तृतीय. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच नागरिक सेवांसाठी सारथी नावाचा AI chatbot सुरू केला? तर हरियाणा. यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्याला TB चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर तेलंगणा. यानंतर बालपण की कविता हा उपक्रम नुकताच कोणी सुरू केला? तर शिक्षण मंत्रालयाने सुरू केला आहे. यानंतर पुढील प्रश्न होता कालचा, तर जगातील पहिल्या 10 श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये समाविष्ट होणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर रोशनी नादर ठरली आहे. यानंतर अलीकडेच लोकप्रिय नागरिक उत्कृष्टता पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर संघमित्रा ताई गायकवाड यांना सन्मानित करण्यात आले आहे. यानंतर प्रचंड हे भारतातील पहिले स्वदेशी डिझाईन विकसित केलेले काय आहे? तर हेलिकॉप्टर आहे. यानंतर कोणत्या देशामध्ये भूकंपाच्या नैसर्गिक आपत्तीमुळे आणीबाणीची स्थिती जाहीर करण्यात आली आहे? तर म्यानमार या. यानंतर 10वा प्रश्न होता, तर इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंगची सुविधा पुरवण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य. लक्षात ठेवा कालचा शेवटचा प्रश्न. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे आपला, तर लिबाची स्थापना भारत आणि कोणत्या देशांमधील व्यापाराला चालना देण्यासाठी करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी श्रीलंका या. कोणत्या? तर श्रीलंका या. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर त्या अगोदर आपण लिबाचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. तर लिबा म्हणजे काय? तर लंका इंडिया बिझनेस असोसिएशन. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर भारत आणि श्रीलंका यांच्यातील व्यापाराला चालना देण्यासाठी लिबाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर लिबाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर भारत आणि श्रीलंका यांच्यातील व्यापार संधी वाढवणे हे लिबाचे मुख्य उद्दिष्ट आहेत.
यानंतर लिबाची निर्मिती. तर भारत आणि श्रीलंका यांच्यातील आर्थिक संबंधांना चालना देण्यासाठी Lanka India Business Association Group सुरू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, श्रीलंकाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो आणि चलन आहे श्रीलंकन रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत तेथील तर अनुरा कुमारा दिसानायके आणि सध्याचे पंतप्रधान आहेत हरिणी अमर सूर्या. आणि मित्रांनो, श्रीलंकेविषयी आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात. तर 2024 मध्ये भारत श्रीलंकेला मागे टाकून जगातील दुसरा सर्वात मोठा चहा निर्यातदार बनणार आहे. तर महिला आशिया कप 2024चा विजेता देखील श्रीलंका होता, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, नुकताच कोणाला ॲबेल पुरस्कार 2025 देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मसाकी काशिवरा यांना. कोणाला? तर मसाकी काशिवरा. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ॲबेल पुरस्कार तर जपानी गणितज्ञ मसाकी काशिवरा यांना यावर्षीचा ॲबेल पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलेला आहे. तर बीजगणितीय विश्लेषण, प्रतिनिधित्व सिद्धांत, डी मॉड्यूलचा विकास आणि क्रिस्टल बेसचा शोध यामधील त्यांच्या कार्यासाठी ते प्रसिद्ध आहे. तर 2024चा ॲबेल पुरस्कार फ्रेंच गणितज्ञ मिशेल टालग्रँड यांना देण्यात आलेला आहे. तर ॲबेल पुरस्काराविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर नामकरण, तर हा पुरस्कार प्रसिद्ध नॉर्वेजियन गणितज्ञ निल्स हेनरिक एबेल यांच्या नावावर आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर म्यानमारमधील भूकंपामुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले आहे. कोणते ऑपरेशन? तर ऑपरेशन ब्रह्मा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले आहे. तर 28 मार्च 2025 रोजी म्यानमारमध्ये 7.7 तीव्रतेचा भूकंप झाला, ज्यामध्ये किमान 1000 लोक मारले गेले. तर US भूगर्भीय सर्वेक्षणानुसार म्यानमारमध्ये 10,000हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. तर यानंतर मित्रांनो, म्यानमार आणि थायलंडमध्ये भूकंप याविषयी देखील माहिती काही पाहून घेऊयात आपण. तर US भूगर्भीय सर्वेक्षणानुसार म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या 7.7 तीव्रतेच्या भूकंपाचा केंद्रबिंदू म्यानमारच्या मांडले शहरापासून 17.2 किलोमीटर अंतरावर होता. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पर्यावरण 2025 वरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कोठे केले? तर योग्य उत्तर ऑप्शन बी दिल्लीमध्ये केले आहे. कोठे? तर दिल्लीमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 29 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली येथील विज्ञान भवन येथे आयोजित राष्ट्रीय पर्यावरण परिषदेचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उद्घाटन केले आहे. तर National Conference on एन्व्हायरमेंट पर्यावरणविषयक कायद्यांच्या कायदेशीर पैलूवर आणि त्यांची योग्य अंमलबजावणी यावर लक्ष केंद्रित करते. यानंतर मित्रांनो, दिल्लीविषयी महत्त्वाच्या काही चालू घडामोडी आपण पाहून घेऊयात. तर इंटरनॅशनल सोलर अलायन्स म्हणजेच ISA चे 7वे अधिवेशन दिल्लीमध्ये झाले आणि 14वा आशियाई मत्स्यपालन मंच नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला आहे. यानंतर खो खो विश्वचषकाचे यजमानपद दिल्लीने दिले, जे भारतामध्ये पहिल्यांदा 2025 मध्ये होणार आहे. तर कोणत्या राज्य UT ने इलेक्ट्रिक वाहन EV धोरण 2024 लागू केले? तर दिल्ली या राज्याने. यानंतर जानेवारी 2025 मध्ये दिल्ली सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू केलेली आहे. यानंतर दलित मुलांच्या विदेशातील शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी नवी दिल्लीने आंबेडकर शिष्यवृत्ती योजना सुरू केलेली आहे. तर दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेखा गुप्ता या दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री आहेत. तर राजधानी दिल्लीमध्ये पुसा कृषी विज्ञान मेळा 2025 चे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते झाले. यानंतर फेशियल सोलर प्लांटद्वारे भारतातील पहिला उभा करण्यात आला, तर ते कोठे स्थापित झाला? तर दिल्लीमध्ये स्थापित झाला. यानंतर फेब्रुवारी 2025 मध्ये नेचरने नवी दिल्ली येथे कार्बन मार्केटवरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर केंद्र सरकार ओला आणि उबेर सारखी कोणती सेवा सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सहकार टॅक्सी ही सेवा. कोणती? तर सहकार टॅक्सी. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केंद्र सरकार ओला आणि उबेर यांसारख्या सहकार टॅक्सी सेवा सुरू करणार आहे. तर केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी ही घोषणा केली आहे. तर याचा थेट फायदा वाहन चालकांना होणार आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर इंडियन बँक्स असोसिएशनने नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची. कोणाची? तर छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजेच IBA ने छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच निवड केली आहे. तर IBA ही भारतातील बँकिंग क्षेत्राची प्रमुख आणि सर्वोच्च संस्था आहे. तर छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे येत्या आर्थिक वर्षासाठी इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष असणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये 1 एप्रिल पासून रोजगार हमी योजनेच्या मजुरांना किती रुपये मजुरी मिळणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 312 रुपये मजुरी मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, 66व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वेताळ शेळके ठरला आहे. कोण? तर वेताळ शेळके. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना सोलापूरचा वेताळ शेळके आणि मुंबईचा पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये झाला. तर वेताळ शेळके यांसह 66व्या महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला आहे. यानंतर अंतिम सामन्यात सोलापूरच्या वेताळने मुंबईच्या पृथ्वीराज पाटील याचा पराभव करत महाराष्ट्र केसरी या अगदेवर आपलं नाव कोरलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विजय केळकर यांना यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर डॉक्टर विजय केळकर यांना हा पुरस्कार देण्याचा निर्णय ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने घेतला आहे. तर अशी माहिती पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई यांनी प्रसिद्धी पत्रकाराद्वारे केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न दहावा आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या 6व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष पदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुकेश खुल्लर यांची. कोणाची? तर मुकेश खुल्लर यांची. यानंतर पुढील प्रश्न, तर सरस्वती सन्मान 2024 नुकताच कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए साधू भद्रेश दास यांना. कोणाला? तर साधू भद्रेश दास यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महोपाध्याय साधू भद्रेश दास यांना त्यांच्या स्वामीनारायण सिद्धांत सुधा या संस्कृत पुस्तकासाठी 2024चा सरस्वती सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. तर सरस्वती सन्मान हा एक प्रतिष्ठित वार्षिक पुरस्कार आहे जो भारतातील 22 भाषांपैकी कोणत्याही भाषेतील उत्कृष्ट साहित्यकृतींना मान्यता देतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंगची सुविधा पुरवण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.